बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शाह, अमित शाह, अमित शाह. माझी तडीपार, माझी तडीपार.
ठीक आहे, एक काम करा.
अमित शाह, असं करायचं काय? खाली मुंडकं वर. अमित शाह, असं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे ना तानाशाही हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगी. नहीं चलेगी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे लोकशाहीचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे घटनेचे जनक भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह. तडीपार, तडीपार, तडीपार. बाबासाहेब के सम्मान में, बाबासाहेब के सम्मान में.
माफी मांगो, माफी मांगो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे लोकशाहीचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह.
अनुसूचित जाती विभागातर्फे आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आम्ही निदर्शनाचा कार्यक्रम ठेवला होता. जे केंद्राचे जे होम मिनिस्टर आहेत अमित शहा, काल त्यांनी राज्यसभामध्ये जे वक्तव्य केले महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल, त्यांनी सांगितलं की हे फॅशन आहे, जे आज पूर्ण भारतात नाही पूर्ण विश्वामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे, ज्यांच्यामुळे आज संविधान चालतं, ज्यांनी संविधान लिहिलं, त्यांच्याबद्दल असे वक्तव्य करणे हे भाजप आणि RSSचा हमेशाचाच यांचा हा खेळ आहे. त्याच्या निषेधाकरता आम्ही आज अखिल भारतीय अनुसूचित जाती विभागातर्फे आज निदर्शने केले.
दिल्लीमध्ये दाखल होतोय. लोकसभेमध्ये त्यांनी एका खासदाराला ढकललंय, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल, FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या घटनेकडे कसं बघायचं?
आता बघा, लोकशाही कुठेच आता तुम्हाला तर आमच्यापेक्षा जास्त माहिती, तुम्ही पत्रकार आहात. लोकशाही कुठेच ठेवलेली नाही त्यांनी. संविधानाला मानत नाही ते, मनुस्मृतीला मानणारे लोक आहेत ते.
त्यांच्या मागे बसलेले असताना अमित शहाच्या पाठीमागे आपले माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड बसून हसताय.
हो, बरोबर आहे. तर तो टीव्ही मध्ये बघतोय, त्यांना माहित आहे त्या आज महाराष्ट्रामध्ये जे फुलेशाहू आंबेडकरांचं शहर आहे, त्यांना कळायला पाहिजे की त्यांच्यामुळे आपण संविधानामुळे ते त्या पदावर एका खासदार गेलेले आहे, राज्यसभेत गेलेले आहे. त्यांनी तर असं वक्तव्य करायला नाही पाहिजे.
धन्यवाद.